भोकरदन शहरात चोरट्यांनी घातलाय धुमाकूळ. भोकरदन शहरातील नाकोडा नगर, पवन नगर परिसरात एकाच रात्रीला 7 घरफोड्या. भोकरदन शहरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. भोकरदन शहरातील दिवसेंदिवस चोऱ्याचं सत्र वाढत चाललं आहे. 8 दिवसापूर्वीच भोकरदन शहरातील तुळजाभवानी नगरमध्ये मंदिरात असलेल्या पुजाऱ्याला चोरट्यांनी बेदम मारहाण केली आहे. यामुळे नागरिकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे पोलिसांवरच शंका उपस्थित केली जात आहे. शनिवारी रात्रीला नाकोडा नगर, पवन नगर मध्ये रो हाऊस मध्ये एकूण 7 ठिकाणी धाडसी घरफोड्या झाल्या आहेत. पवन नगर मधील गजानन खरात हे आपल्या मूळ गावी जैनपूर कोटरा येथे आपल्या आईची तब्येत खराब असल्याने ते गावी गेले होते. त्यांच्या घरामध्ये चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घालून मोठ्या प्रमाणावर चोरी केली आहे. त्यामध्ये जवळपास रोख रक्कम 70,000 ते 4 तोळे सोने गेल्याची माहिती समोर आली आहे. गजानन खरात यांच्या घरामध्ये चोरट्यांनी शिळं पातं खाऊन थंडगार पाणी पिऊन चोरी केली आहे. या चोरीची एक फिल्मी स्टाईल चोरी या ठिकाणी झाली आहे. त्यांच्या शेजारी असलेले सहशिक्षक नरेंद्र गिरी हे देखील आपल्या मूळ गावी आमरस खाण्यासाठी गेले होते. त्यांच्या घरामध्ये जवळपास 8 ते 10 हजाराची चोरी झाली आहे. ही चोरी एक फिल्मी स्टाईल झाली असल्याने या परिसरामध्ये एक आश्चर्यचकित केले जात आहे. नरेंद्र गिरी यांच्या पाठीमागे असलेल्या पूनम तराटे या शिक्षिकेच्या घरामध्ये सुनील जाधव, सुरुंगळी येथील सुनील जाधव हे भाड्याने राहत होते. या भाडेकरूच्या घरात देखील मोठ्या प्रमाणावर चोरी केली आहे. अक्षरशः चोरट्यांनी या घरात मोठ्या प्रमाणावर धुमाकूळ घातला आहे. सुनील जाधव यांच्या घरातील जवळपास 5 ते 6 ग्रॅम सोनं हे देखील गेलं आहे. सुनील जाधव हे सुरुंगळी येथे आपल्या मूळ गावी ते देखील आमरस खाण्यासाठी गेले होते. त्यांच्या घरात व त्यांच्या घराखालील जे पूनम तराटे यांचे घर आहे या घरात देखील चोरट्यांनी चोरी केली आहे. तसेच समोर असलेले लोणकर यांचे घराच्या देखील कुलपा तोडण्यात आले आहे. या घरामध्ये कोणीही राहत नसल्याने हे घर रिकामे होते, त्यामुळे चोरट्यांनी इथे काही सापडलं नाही. साई मंदिराजवळ असलेले अमोल देशमुख यांचे घर हे भाड्याने दिलेले होते, परंतु या ठिकाणी भाडेकरू शनिवार असल्याने आपल्या मूळ गावी गेले होते. या ठिकाणी केवळ चोरट्यांनी कुलूप तोडून घरामध्ये असलेले अंडे व तसेच पाण्याच्या बाटल्या पिल्या फक्त. या ठिकाणी कुठलाही चोरीचा प्रकार असा झाला नाही.
आता या ठिकाणी आपण बघू शकता की हे सुनील जाधव यांचं घर आहे. जे सुनील जाधव भाड्याने राहत होते, तर ते याच घरातील हे प्रकार आहेत. या ठिकाणी देखील मोठी चोरी झाली आहे. भोकरदन शहरातील मी हायस्कूल समोर असलेल्या अमोल बोराडे यांच्या घरी देखील चोरी झाली आहे. अमोल बोराडे व त्यांचे आई वडील हे गच्चीवर झोपलेले होते. 3 वाजेच्या सुमारास अमोल बोराडे हे पाणी फिल्टर करण्यासाठी निघाले असताना या ठिकाणी आपल्या घरात काय झालं म्हणून ते बघण्यासाठी आले, तर त्या ठिकाणी कपाटची कुलूप तोडून कपाटामधील दस्तावेज, त्याचबरोबर लहान मुलांचे साहित्य हे देखील चोरीला गेल्याचं या ठिकाणी दिसून आलं आहे. खरं तर भोकरदन शहरामध्ये दिवसेंदिवस चोऱ्याचा परिणाम वाढत आहेत, मात्र पोलीस याकडं कानाडोळा का करतोय असा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. भोकरदन शहरातील पोलीस ठाणे हे केवळ नावालाच राहिले का, असा देखील प्रश्न उपस्थित होत आहे. भोकरदन शहरात रात्रीच्या वेळी पोलिसांच्या गाड्या केवळ 10 ते 12 वाजेपर्यंतच या ठिकाणी गस्त घालतात, मात्र 1 ते 4 वाजेपर्यंत या ठिकाणी पुन्हा गाड्या गस्त घालत नसल्याचं दिसून येत आहे. पोलीस जर असे कानाडोळा करत असतील तर एखादी व्यक्ती जीवितहानी होऊ देखील शकते. त्यामुळं या संपूर्ण प्रकरणाची, या संपूर्ण चोरीची दखल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घेणं गरजेचे आहे, अशी सर्वसामान्य जनतेतून प्रतिक्रिया उमटत आहेत. पोलिसांनी सदरील प्रकरणाचा तपास 5 दिवसाच्या आत लावून चोरट्यांना अटक करावी, अन्यथा भोकरदन शहरातील नागरिक पोलीस स्टेशनवर मोर्चा काढणार असल्याचा इशारा देखील यावेळी देण्यात येत आहेत, अशी प्रतिक्रिया जनतेतून उमटत आहेत.